पूर्ण वनसंपदेने समृद्ध आहे. या हिमालय, जंगले, पर्वत, नद्या, तळी, सरोवरे आणि सुंदर निसर्गाचे रक्षण करणे सदर कर्तव्य.
मी तुमचे धन्यवाद कोणत्या शब्दात मांडू? मला खूप आनंद झाला. तुम्हा सर्वांकरता मला टाळ्या वाजवायला आवडेल. वाढदिवस म्हणजे काय करायचं रे? तर आपली आठवण सगळ्यांना राहील असं काहीतरी काम करावं. तुमच्याकडे झाडं लावली, आता रोपं दिली आहेत, तुम्ही ती लावणार आहात आणि एक प्रकारे आता मी कोणत्या तरी रूपाने तुमच्या तिथे तुमच्या बरोबर राहणार आहे असं जर मला वाटलं तर काही चुकीचं आहे का? नाही ना? तर चला, आज शनिवारचा दिवस आहे, दुपारी शाळेला सुट्टी आहे, तर तुम्ही आता ह्या ताईंनी सांगितल्याप्रमाणे आज 2 बाय 2चा खड्डा, छानपैकी माती, नंतर तिथे आज हे झाड लावल्यानंतर त्याला थोडं कुंपण, ह्या सगळ्या गोष्टी करा. ह्या झाडाची निगा राखा. त्याला आता तर पावसाळा आहे, पण नंतर पाणी घालाल ना? घालशील ना तू? ये ये.
मगाचपासून बघतो इतका गोड आहे हा मुलगा. काय तुझं नाव? हा, सौरभ मांगरे. तू किती तेस रे? सातवी. अरे वा, तू झाड लावशील ना? हा, आजच लावशील? आणि आता सांगितलं ताईंनी त्याप्रमाणे पाणी वगैरे घालशील. मग आता तिकडे जर ही आली, म्हशी आल्या, गाई आल्या किंवा शेळी आली तर मग तुझं झाड खाऊन जातील. मग तू काय करशील? कुंपण करशील? नक्की. आणि झाड पासून एक तास कुठे गेला कळला नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, झाडे लावा, झाडे जगवा. काय करायचंय? झाडं नुसती लावून चालतील का? नाही, तर ती आपल्याला मोठी करायची. कराल ना? तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या वर्षी झाडं द्यायला परत येईन, तोपर्यंत हे झाड मोठं करा. धन्यवाद.
गुजर यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रामुख्याने आपल्या विद्यालयामध्ये आपण सर्वजण त्यांचा वाढदिवस हा एक वेगळ्या धर्तीवर वेगळ्या प्रकारे साजरा करण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण येथे एकत्र जमलेलो आहोत. यासाठी प्रामुख्याने स्वतः उदयभाई गुजर, उमा भाभी, त्याचप्रमाणे सुनीता, नंतर शिवदास मांगरे, माझे सर्व सहकारी आणि ज्येष्ठ पत्रकार पोपटराव भिसे, तर हे या ठिकाणी या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित आहे. या सर्वांचं रामेश्वर उच्च माध्यमिक विद्यालय विंग याच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो. आणि प्रामुख्याने आज जो कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा करतोय त्याची थोडीशी जे प्रास्ताविक आहे त्या संदर्भात तुमच्याशी जरा थोडी चर्चा करतोय, चर्चाच करणार आहे. लक्षात घ्या की प्रामुख्याने की 20 वर्षापूर्वी बाईंनी वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन आणि पाठीमागच्या 2 वर्षापूर्वी तर तापमान वाढी संदर्भातला एक प्रोजेक्ट जो आहे तो आमच्या विद्यालय, आमच्या संस्थेतील सर्व विद्यालयांना.
मनात असलेले अतिशय प्रेम व त्यांची ही भावना राष्ट्रहिताचे आहे. पृथ्वीवरील हवा, पाणी, माती व जैवसुविधा यांचा आपण योग्य प्रकारे वापर केला पाहिजे व पुढील पिढीसाठी त्यांचं संवर्धन करणे काळाची गरज आहे. काळाची गरज आहे. सन 1963मधील मोलाई जाधव या जंगल कामगाराची गोष्ट. ब्रह्मपुत्रा नदीला महापूर आला असताना असंख्य साप मृत्युमुखी पडले होते. यावर उपाययोजना म्हणून त्यांनी प्रथम बांबूची 20 रोपटी लावली. ज्या परिसरात एकही झाड नव्हते अशा ठिकाणी त्यांनी 1360 किलोमीटर, 1360 एकरचे जंगल तयार केले. यातून एक गोष्ट नक्की समजते की अनेक जण मिळून अख्खे जंगल नष्ट करतात, परंतु एका माणसाने जर मनात आणले तर तो अख्खे जंगल निर्माण करू शकतो. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे व त्यांचे जतन करणे हाच आमचा खरा धर्म. धन्यवाद.